नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर ऑलमोस्ट थर्ड राऊंडची जॉईनिंग डेट संपत आलेली आहे. नऊ सप्टेंबर आज तारीख आहे आणि आज दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगायला आलेलो आहे. ते हे म्हणजे काय की आज नऊ सप्टेंबरला पाच वाजेपर्यंत आपल्याला इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन करायचं आहे. काही कारणामुळे जर आपलं जॉईन झालं नसेल तर मला वाटतं सहा वाजेपर्यंत त्यामध्ये थोडं एक्सटेन्शन दिलं जातं, पण त्यानंतर पुढचे चार दिवस Spot राऊंड आहे. हा Spot राऊंडमध्ये ज्याला आपण इन्स्टिट्यूट राऊंड म्हणतो, ज्याला आपण एकेप राऊंड पण म्हणतो, ह्याबद्दल डिटेल माहिती आपण आपल्या काही मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, दोन तीन वेळेस दिलेली आहे. पण आता या Spot राऊंडमध्ये ज्या काही होणाऱ्या स्पॉन्टेनियस अपडेट असतात, इन्स्टंट एखाद्या कॉलेजकडनं कळतं की तिथे वॅकन्सी तयार झालेली आहे, एक इन्स्टंट एखाद्या कॉलेजमध्ये कळतं की तिथे डोनेशनची अमाऊंट आता कमी झालेली आहे, एखादी मॅनेजमेंटची सीट पण कॅन्सल होत असते, रेग्युलरच्या सीटचे पण एखादे रेट कमी होत असतात, किंवा कुठे विदाऊट डोनेशन पण कुठेतरी ॲडमिशन चालू असतं. ह्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट जर तुम्हाला हव्या असतील तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तो टेलिग्राम चॅनल तुम्ही सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचा आहे, त्याला सबस्क्राईब करायचं आहे. अगदी सोपं आहे ते, कसं करायचं मी ते सांगणार आहे. पण ज्या आपल्या Spot राऊंडच्या अपडेट्स असतील त्या सगळ्या अपडेट्स वेळोवेळी मिळवण्यासाठी कुठल्या कॉलेजचं काय आहे, जेवढं काही आम्हाला कळतं तेवढं आम्ही तुमच्यापर्यंत द्यायचा प्रयत्न करतोय. तर सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना विनंती आहे की Spot राऊंडबद्दल ज्यांना अपडेट हव्या असतील त्यांनी आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्यानंतर आपण अजून एक मुद्दा बघणारच आहोत, पण सध्या आपण बघूया Spot राऊंडबद्दलच्या UPDATES. ओके, तर Spot राऊंड नंतर होतो, तो कसा जॉईन करायचा आहे बघा. आपला टेलिग्राम चॅनल तुम्ही कसा सर्च करायचा आहे, योगेश्वर गुट्टे माझं नाव आहे, ते तुम्ही टेलिग्रामला सर्च केलं, Yogeshwar space Gutte, proper spelling बघून घ्या. या प्रकारची स्पेलिंग सर्च केली की तुम्हाला दोन चॅनल सापडतील, एक मेडिकलचा एक इंजिनिअरिंगचा. त्यातला तुम्ही इंजिनिअरिंगचा चॅनल जॉईन करायचा, त्याच्यामध्ये ऑलरेडी प्रिव्हियस अपडेट तुम्हाला दिसतील, नवे अपडेट तुम्हाला इथून पुढे पण दिसतील. ओके, यामध्ये बघा आता इथे तो क्यू आर कोड आहे. जे विद्यार्थी पहिल्यांदा आपल्या म्हणजे जे विद्यार्थी पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांनी पॉज करून ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तो क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकतात, किंवा टेलिग्रामला माझं नाव जरी सर्च केलं तरी तुम्हाला तो चॅनल सापडतो. एकदम सोपी पद्धत आहे. ह्या चॅनलवरती सगळ्या इंजिनिअरिंगच्या महत्त्वाच्या अपडेट पडत असतात. आता बरेच कॉलेजेस जे आहेत ते सिव्हिल मेकॅनिकलसाठी विदाऊट डोनेशन ॲडमिशन देतात. एक दोन कॉलेजेस अशी आहेत जे एक लाखाच्या खाली उत्पन्न असेल आणि Spot राऊंडमध्ये देखील तुम्हाला कॅटेगरीची सवलत फीसची जी आहे म्हणजे स्कॉलरशिप मिळवून देतात. आयडियली बघा, नियमानुसार Spot राऊंडमध्ये स्कॉलरशिप एलिजिबल नसते, पण काही कॉलेज त्यांच्या त्यांच्या लेवलला काही गोष्टी मॅनेज करून मुलांना स्कॉलरशिप अवेलेबल करून देतात. त्यामध्ये काही कॉलेजेस आहेत ज्यामध्ये कम्प्युटरसारखी ब्रांच पण तुम्ही घेतली पण उत्पन्न एक लाखाच्या खाली पाहिजे, म्हणजे आता आठ लाखाची लिमिट नाही आहे, एक लाखाच्या खाली जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला एक काही ठराविक एक दोन सिलेक्टिव्ह कॉलेजेस, मी नाव पण घेणार आहे त्यांचं, तर ते कॉलेजेस तुम्हाला म्हणजे एक लाखाच्या खाली उत्पन्न आहे, तुम्ही तिथे कम्प्युटर घेताय किंवा मेकॅनिकल घेताय किंवा इलेक्ट्रिकल घेताय किंवा काही पण घेताय, पण तिथं एक लाखाच्या खाली जर उत्पन्न असेल तर तुम्हाला Spot राऊंडमध्ये देखील फीस कमी करून देतात. कॅपमध्ये तर आपल्याला माहितीच आहे की कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फीस कमी होते, पण स्पॉटमध्ये देखील ते तुम्हाला तुमची फीस कमी करून देत आहेत. अशा कॉलेजेसला ज्या विद्यार्थ्यांना आता कमी मार्क्स आहेत किंवा चांगलं कॉलेज मिळालं नाही, काहीतरी चूक झालेली आहे फॉर्ममध्ये, अशा काही मुलांना जर काही अडचणी असेल तर त्यांनी असे कॉलेज बघू शकतात. ह्या सगळ्या कॉलेजची सगळी माहिती आपण आपल्या टेलिग्रामवरती टाकणार आहोत, त्या सगळ्यांनी तिथे जॉईन करायचं आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण जो आपल्या या टॉपिक या ह्याच्यामध्ये आपण घेतोय की ड्रॉप रिपीट करावे का, तर लक्षात घ्या अजून आपल्याकडे चार महत्त्वाचे दिवस आहेत. चार महत्त्वाचे दिवस आहेत. कशासाठी महत्त्वाचे दिवस आहेत? तुमचे मार्क्स कमी असू द्या, पेपर एक्झाममध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना असं झालं असू शकतं की तुमचा पीसी बंद पडला होता, तुम्ही हुशार आहेत पण तुम्हाला काही कारणामुळे कमी मार्क्स आलेत, किंवा नॅचरली तुम्ही एक वर्ष दोन वर्ष अभ्यास केला नाही म्हणून तुम्हाला कमी मार्क्स आलेत. तर अशा विद्यार्थ्यांनी बघा, ते गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे तुमचा Spot राऊंड आहे. येत्या चार दिवसामध्ये दहा अकरा बारा तेरा चार दिवस तुम्ही पुण्यामध्ये हजर राहा किंवा ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं त्या कॉलेजमध्ये हजर राहा. नक्की तुमचं काही ना काही चांगलं होऊ शकतं, नक्की तुम्हाला काहीतरी चांगला ऑप्शन मिळू शकतो. त्यासाठी आपण प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. चार दिवसानंतर तुम्ही आशा सोडून देऊ शकतात, पण सध्या तरी मला वाटतं की ज्या विद्यार्थ्यांना तीस मार्क्स असतील, सात मार्क्स असतील, पाच मार्क, दोन मार्क असतील, अशा विद्यार्थ्यांनी देखील स्पॉटमध्ये विचार केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याच कॉलेजमध्ये काही सीट वॅकंट असतात, ते आम्हाला लागलीच कळतात, ते आम्ही लागलीच टेलिग्रामला टाकतो. आणि तिथे जर तुम्ही पटकन गेला चौदा तारखे तेरा तारखेच्या आत तर तुम्हाला तिथे शंभर टक्के ऍडमिशन मिळू शकतं. तुम्ही रिपीट करणं गरजेचं नाही. माझं वैयक्तिक मत आहे, नॉन झिरो मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करू शकतात. ऑलरेडी आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेले की बघा इंजिनिअरिंग मल्टी डिमेन्शनल आता झालेली आहे. तुम्ही सिव्हिल घेऊन पण ए I am L करू शकतात, I T शिकू शकतात, प्रोग्रामिंग शिकू शकतात आणि आय टीमध्ये जाऊ शकतात. तेव्हा ब्रँचचं लिमिटेशन सध्या तरी राहिलेलं नाहीये. ऑनलाईन पद्धतीने किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या फील्डचा अभ्यास करू शकतात. उद्या चालून तुम्ही पीजी करायचा विचार केला तर युजीचा काही फरक पडत नाही. तेव्हा रिपीटचा प्लॅन जर तुमचा असेल तर माझं वैयक्तिक मत नॉन झिरो मार्क्सवाल्या मुलांना की तुम्ही रिपीट नाही करायला पाहिजे, तुम्ही रिपीट बिलकुल नाही करायला पाहिजे. पण आता तरी देखील बरेच काही विद्यार्थी म्हणतात की नाही सर, मला माझं ड्रीम कॉलेज मिळालं नाही, मला तेच कॉलेज आणि तीच ब्रँच पाहिजे, तर मी नेमकं काय करू? असं जर तुमचं असेल की मला हे माझं ड्रीम कॉलेज आणि मला इथूनच करायचे असं जर असेल तर नक्कीच तुम्ही रिपीट करा. तर त्या रिपीटला पण माझा एक म्हणजे सोल्युशन माझ्याकडनं असेल की कोणीच ऍडमिशन न घेता रिपीट करू नका. तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही कॅपमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळालं असेल किंवा तुम्हाला आता स्पॉटमध्ये ऍडमिशन मिळणार आहे, तुम्ही या दोन्हीपैकी कुठल्याही प्रोसेसमध्ये ऍडमिशन घ्या, पार्शियल ड्रॉप घ्या. पार्शियल ड्रॉप म्हणजे काय की चालूमध्ये तुम्ही म्हणजे कॉलेज करत करत तुम्ही अभ्यास करायचा. बघा कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला कॉमन सिलेबस असतो. आज तुम्ही सिव्हिल घेतलं, कम्प्युटर घेतलं, मेकॅनिकल घेतलं, सगळी मुलं तेच शिकतात. महाराष्ट्रामध्ये सगळे मुलं एकच सिलेबस शिकतात. फर्स्ट इयरमध्ये बेसिक सगळ्या ब्रांच एक एक सब्जेक्ट आणि त्याच्यामध्ये ग्राफिक्स आणि मेकॅनिक्स आणि एक एक म्हणजे कम्प्युटर प्रोग्रामिंग आणि प्रत्येक लँग्वेज एक एक सब्जेक्ट असे बेसिक सब्जेक्ट असतात त्याच्यामध्ये.
तर ह्या सब्जेक्टचा अभ्यास क-, करणं म्हणजे ऑलमोस्ट तुमचा सीईटीची तयारी होते तुमची, किंवा आपण म्हणू शकतो तुमची जेईची पण तयारी होते, कारण जेईचा सिलेबस आणि फर्स्ट इयरचा सिलेबस बहुतांशी कॉमन आहे. कॉमन म्हणजे बघा एकदम सिमिलर नाही आहे, मी कॉमन म्हणतोय, सिलेबसमध्ये काहीतरी सिमिलॅरिटी आहेत. ते चॅप्टर्स काही असे आहेत जे तुम्ही बारावीला अभ्यास केला होता ते चॅप्टर तुम्हाला काही ॲडव्हान्स लेवलमध्ये इंजिनिअरिंगला शिकायला मिळतात. त्यांचा अभ्यास केला तर तुम्हाला तुमच्या एंट्रन्स एक्झाममध्ये बऱ्यापैकी चांगले मार्क्स पडू शकतात. आणि बघा इंजिनिअरिंगचं कॉलेज शेड्यूल कधीच एवढं हेक्टिक नसतं की तुम्हाला अभ्यास करायला वेळ पुरणार नाही. कॉलेजेस बऱ्यापैकी निवांत असतात, दहा ते चार असतात, चारच्या नंतर तुम्हाला संध्याकाळी दहापर्यंत वेळ मिळतो काही ना काही करायचा, अभ्यास करायचा, काहीतरी प्रोजेक्ट बनवायचा. त्यामध्ये जर तुम्ही ड्रॉप करायचा विचार केला तर तो तुमच्यासाठी योग्य राहील. माझं वैयक्तिक सजेशन सगळ्यात पहिलं, नॉन झिरो मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांनी रिपीट करायचं नाहीये. रिपीट करायचं असेल एक आज चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं. चांगल्या कॉलेजमध्ये काय, सपोज तुम्हाला वीस पर्सेंट आलेत, बिंदास कुठल्याही कॉलेजमध्ये सिव्हिल बघता भेटते का बघायचं, मेकॅनिकल भेटते का बघायचं, जितक्या चांगल्या कॉलेजमध्ये मिळते तिथून ऍडमिशन घ्यायचं, मग तिथून अभ्यास करायचा. त्याचा काय होतं, त्याचा काय परिणाम होतो बघा, सेकंड इयरला तुमच्याकडे दोन तीन संधी असतात. पहिली संधी काय, तुम्ही कॉलेजमध्ये अभ्यास करून ब्रांच चेंज करू शकता, त्याच कॉलेजमध्ये तुमची ब्रांच चेंज होऊ शकते. दुसरी संधी काय की तुम्हाला जर आता यावर्षी अभ्यास करून पुढच्या वर्षी चांगले मार्क्स पडले, तुम्ही परत एक्झाम, परत तुम्ही फर्स्ट इयरला परत ऍडमिशन प्रोसेसला अप्लाय करायचं आणि चांगल्या कॉलेजमध्ये जायचं, तुमचं वर्ष वाया जाणार नाही. पण अनफॉर्च्युनेटली तुम्ही अभ्यास केला आणि पण तुम्हाला एक्झाममध्ये चांगले मार्क्स नाही आले, पीसीचा काही प्रॉब्लेम झाला, टेक्निकल इश्यू झाला, किंवा आपण आजारी पडलो एक्झामच्या आधी, असे बरेच काही अनंत इश्यू एक्झाममध्ये येऊ शकतात. तसं काही झालं, बॅड लक झालं तर तुमचं वर्ष वाया जाऊ नये हे माझं म्हणणं आहे. कोणीही वर्ष वाया घालू नका. कॅज्युअली तुम्ही सहज इंजिनिअरिंगचं फर्स्ट इयर पास होऊ शकतात. कॉलेजमध्ये थोडंसं लक्ष देऊन अटेंड केलं तर तुम्ही पास होतात. घरी येऊन तुम्ही पूर्ण वेळ तुमचा अभ्यास जरी केला तरी चालतो. तर आता अभ्यास करायचा असेल तर आता बघा आपल्याकडे आता जर मी हे ऑप्शन जे तुम्हाला सांगतोय अभ्यास करायचा असेल तर यासाठी सोल्युशन्स कसे कसे आहेत. तर आयडियली तर आपलं बेसिक सजेशन असते की तुम्हाला जर चांगला अभ्यास, चांगले मार्क्स मिळायचे असेल तर तुम्ही पूर्ण वेळ ऑफलाईन कोचिंग केली पाहिजे. पण आता ज्या पद्धतीनं आपण आपण पुढे जायचा विचार करतो की पार्शियल ड्रॉप घ्यायचा आहे किंवा स्वतः अभ्यास करायचा आहे, त्यावेळेला आपण काय प्लॅटफॉर्म विचार विचारात आणला पाहिजे. यासाठी मी आता एक प्लॅटफॉर्म तुम्हाला सांगणार आहे. आपल्या सगळ्यांना हे सर माहिती आहेत, महाराष्ट्रामध्ये खूप फेमस सर आहेत, बहुचर्चित त्यांचा क्लास आहे, ज्यांचं नाव आहे, आता मी इथेच तुम्हाला दाखवतोय, sahyadritutorials, आपले maheshsir आहेत. तर यांचं droppertotopper नावाची बॅच ते चालू करतात आणि नऊ सप्टेंबर आज जी आपली कॅबची जॉईनिंगची शेवटची डेट आहे तीच त्यांच्या कोर्समध्ये एनरोल करायची शेवटची डेट आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही एनरोल करू शकतात. तर यामध्ये बघा फायदा काय आहे, ही बॅच पूर्णपणे माझ्या माहितीत ऑनलाईन सर सर घेणार आहेत. माझ्या माहितीत तरी ही बॅच ऑनलाईन असणार आहे. ह्या बॅचबद्दल एकदम डिटेल माहिती तुम्हाला ते या नंबरवरती देतील. इथे तुम्हाला नंबर दिसतोय सरांचा, मी थोडंसं झूम आउट करून दाखवतो म्हणजे तुम्हाला नंबर नोट करता येईल. तर droppertotopper बॅच जर तुम्हाला पार्शियल ड्रॉप करायचा असेल किंवा तुम्हाला पूर्ण वेळ घरून जरी ड्रॉप ड्रॉप करायचा असेल तरी देखील आपण हे चॅनल रिकमेंड करतो. सरांचे सगळे व्हिडिओ फार चांगले असतात, महाराष्ट्रभर त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि त्यांनी आता ही dropper to top topper dropper to topper D to T नावाची बॅच सरांनी लॉन्च केलेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना थोडं तरी मनात संभ्रम असेल की नाही मला आत्ता भेटले चांगलं कॉलेज पण मला तरी पण सीओईपीसाठी प्रयत्न करायचा आहे, मला आत्ता भेट मला चांगलं नाही भेटलं मला चांगल्यासाठी प्रयत्न करायचा आहे, ते विद्यार्थी नक्कीच यांच्या बॅचेसचा विचार करू शकतात, यांच्या बॅचेसची माहिती घेऊ शकतात. सर यूट्यूबवरती अवेलेबल आहेत sahyadritutorials नावाने आणि ते त्यांचं या चॅनलचं इथं तुम्हाला चॅनलचं नाव पण दिसतंय आणि सरांचा नंबर इथे तुम्हाला दिसतो ऐंशी सत्याऐंशी एकतीस ऐंशी चौसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्या बॅचेसची माहिती घेऊ शकतात. आता बघा प्रचंड सरांना ऑलरेडी खूप सबस्क्रायबर आहेत, तेव्हा सगळ्यांनी कॉलचा भडीमार नाही करायचा आहे, त्यांना कॉल करून बघायचा आहे. कॉल उचलला तर सरांशी बोलायचं आहे किंवा त्यांच्या असिस्टंटशी बोलायचं आहे. कॉल जर सरांनी नाही उचलला त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुमचा काही प्रश्न असेल, डाऊट असेल, त्यांना विचारायचं आहे की सर माझे इतके इतके मार्क्स आहेत, मला याबद्दल तुम्ही गायडन्स करा. तुम्ही त्यांना तुमच्या मनातले सगळे प्रश्न विचारू शकतात. सर प्रचंड ऍक्टिव्ह आहेत, तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे कसं मार्गदर्शन करतील त्यासाठी ते प्रयत्न करतील. पण जर तुम्हाला आता कसं आहे, हे ऑप्शन मी कधी सांगतोय बघा, माझं पहिलं तुम्हाला सजेशन आहे की रिपीट करूच नका, करायचं असेल ऍडमिशन घेऊन करा आणि ऍडमिशन घेऊन करत असाल तर तुम्ही यांचा विचार करू शकतात. आतापर्यंत मला जे ऑप्शन्स ऑनलाईनमध्ये माहिती आहे त्यामध्ये मला बऱ्यापैकी हा ऑप्शन चांगला वाटतो, तुम्ही यांचा शंभर टक्के विचार करू शकता. दुसरे ऑप्शन्स बरेच आहेत, आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्म खूप आहेत, जसं की अनअकॅडमी आहे, फिजिक्सवाला आहे आणि बरेच स्टार्टअपचे ॲप्स पण आहेत जे छोट्या छोट्या स्तरावर अशा ऑनलाईन क्लासेस घेत आहेत. पण सरांचा क्लास मला जेन्युइन वाटतो, ती व्यक्ती अगदी मन म्हणजे तळमळीनं विद्यार्थ्यांसाठी काम करत असते, तळमळीनं विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंगचं देखील काम करते. रिपीट करावं का नाही, विद्यार्थ्यांचे वैयक्तिक प्रश्न देखील असतात, त्यांच्यासाठी पण ते भरपूर काम करतात. आणि नक्कीच त्यांचा जो आतापर्यंत जो जुना पण निकाल आहे, येणारा पण निकाल आहे, तो आतापर्यंत चांगलाच निकाल आलेला आहे. तेव्हा ज्या विद्यार्थ्यांना ड्रॉप करायचंच आहे आणि मोस्टली पार्शियल ड्रॉप करायचे किंवा फुल टाइम ड्रॉप करायचे, त्यांनी प्लीज एकदा सरांचा कंटेंट बघा, सरांचा हा व्हिडिओ बघा, त्यांचा जर तुम्हाला कॉन्टेक्स्ट आवडला तर नक्की त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करा. माझं नाही सजेशन आहे की जर रिपीट करायचंच असेल यांच्याकडनं तुम्ही करा. बघा मला कोर्सची फीस खरंच माहिती नाही आहे, पण मी जे काही मी जे आतापर्यंत त्यांचा जो कंटेंट कन्झ्युम करतोय त्यावरनं मला ते बऱ्यापैकी चांगले टीचर वाटतात. आतापर्यंत म्हणजे यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती बरेच टीचर आहेत, पण एक तळमळीनं विद्यार्थ्यांसाठी सतत काम करणारे टीचर्स फार कमी असतात. त्यापैकी महेश सर हे नाव ऑलरेडी माहिती आहे, मी स्तुती करणं गरजेचं नाही आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे, तरी देखील मी सांगतोय जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी जर त्यांना पार्शियल ड्रॉप करायचा असेल किंवा फुल टाइम ड्रॉप करायचा असेल तर ते ह्यांच्या बॅचचा या dropper to topper बॅचचा विचार करू शकतात. डेट त्याची आहे नऊ सप्टेंबर, म्हणजे आजच रात्री बारापर्यंत रजिस्ट्रेशन आहे. तर सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे की जर तुमच्या मनात थोडा जरी डाऊट असेल एनरोल करून घ्या, पुढचं पुढे बघू. तुम्हाला मे बी फर्स्ट सेमिस्टर नंतर लक्षात येईल की नाही इकडे आता मला अभ्यास आधी मी एनरोल केलं नाही पण आता मला नंतर अभ्यास करायचा आहे, तुम्ही तसंही करू शकतात. किंवा एक सेमिस्टर नंतर तुमचं मन बदलू शकतं की नाही इकडे मी मी आता कोर्स घेतलाय, अभ्यास केलाय, पण मला आहे त्यातच मी समाधानी आहे, फक्त मी सेकंड इयरला ब्रांच चेंज करायचा प्रयत्न करतो. तर कुठल्याही पद्धतीने अभ्यास केला तरी चालतो, पण सर्वांची बॅच जी आहे ती आजच संपणार आहे. तर सर्वांना विनंती आहे ज्यांना या असं काही करायचा प्लॅन आहे तर बघा, मी परत स्वतःला क्लिअर करतोय, हे माझं वैयक्तिक सजेशन आहे की तुम्ही करूच नका, पण करायचं असेल तर तुमच्यासाठी चांगला ऑप्शन महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. इथे तुम्ही ऑनलाईन कोर्स घेऊन, सरांचा जो ऑनलाईन कोर्स आहे droppertotopperचा, तो तुम्ही घेऊन तुमचं म्हणजे जे स्वप्न राहिलेलं आहे किंवा तुम्हाला जे अपग्रेडेशन पाहिजे लाईफमध्ये ते तुम्ही पूर्ण करू शकतात. ओके, I think spot राऊंडबद्दल परत एकदा मी माझं इथे display Q R code display करतो. हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकतात आणि आपला टेलिग्राम जॉईन करू शकतात, किंवा टेलिग्रामवरती सिम्पली माझं नाव सर्च करायचे योगेश्वर गुट्टे, आणि नाव सर्च केल्यानंतर तुम्हाला दोन चॅनल दिसणार आहेत. त्या दोन चॅनलपैकी एक मेडिकलचा, एक इंजिनिअरिंगचा. तुम्हाला जो सीईटीचा लोगो दिसेल तो चॅनल तुम्ही जॉईन करायचा आहे. ओके, ठीक आहे, ही झाली स्पॉट राऊंडबद्दल आणि आपण ड्रॉप करावा का नाही, रिपीट करावं का नाही आणि करावं तर कुठून करावं याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंगच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.